mahayuti ठाणे कल्याणच्या जागेवर आला नवीन ट्विस्ट. mahayuti गुंता वाढत चालला आहे आणि मुंबई आणि कोकणातील जागा ठरवताना भाजप आणि शिंदे सेनेत कमालीचा तणाव असल्याचे चित्र आहे. thane kalyanच्या जागेबाबत आता नवा ट्विस्ट आला आहे. रायगडमध्ये सुनील तटकरे यांची उमेदवारी अजित पवार गटाने आधीच नक्की केली आहे. भिवंडीत केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील भाजपचे उमेदवार आहेत. बाकीच्या जागांचे गणित आणि एकमेकांशी जोडले गेल्याने तेथेच उमेदवारीचे गणित अडले आहे. ठाणे हा मुख्यमंत्री शिंदे यांचा गृहजिल्हा, त्यामुळे ठाणे आणि लागून असलेल्या कल कल्याणची जागा त्यांना हवी आहे. कल्याणमधून त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे हे उमेदवार असतील. मात्र ठाण्याची जागा आपल्याकडे घ्या असा दबाव भाजप नेत्यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर आणला आहे. आणखी एक नवा ट्विस्ट आला आहे. ठाण्यासाठी शिंदे फारच आग्रही राहिले तर तिथे शिंदेंना श्रीकांत शिंदेंना लढायला सांगा आणि कल्याणची जागा आपल्याकडे घ्या असेही भाजप नेत्यांचे म्हणणे आहे. तसे झाले तर कल्याणमधून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण भाजपचे उमेदवार असतील. पालघरच्या जागेचा पेच वेगळ्या कारणाने सुटत नाही. ही जागा भाग भाजपने मागितली आहे. तिथले खासदार रा राजेंद्र गावित हे शिंदे सेनेत आहेत. गावित यांना भाजपमध्ये आणून लढवावे असा एक प्रस्ताव भाजपकडून देण्यात आल्याचे समजते. रत्नागिरी सिंधुदुर्गचा विषय अधिकच ताणला गेला आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना तिथे शिंदे गटाकडून लढण्याचे आहे. पण भाजपने कुठल्याही परिस्थितीत ही जागा आम्हाला द्या असा आग्रह धरला असल्याची माहिती आहे. तेथे भाजपकडून केंद्रीय मंत्री राणा नारायण राणे यांच्या नावाची चर्चा असली तरी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना लढण्याचा पक्षादेश आला तर त्यांचा नाईलाज असेल. स्वतः चव्हाण तेथून लढण्यास इच्छुक नाहीत. महाजन शेलार की साटम? उत्तर उत्तर मध्य मुंबईतील उमेदवार भाजपला आद अद्याप ठरवता आलेला नाही. विद्यमान खासदार पूनम महाजन यांच्या उमेदवारीबाबतची अनिश्चितता कायम आहे. मुंबई भाजपचे अध्यक्ष आमदार आशिष शेलार उत्सुक नसल्याने आता आमदार अमित साटम यांचे नाव पुढे आले आहे. दक्षिण मुंबईतील भाजपचे संभाव्य उमेदवार म्हणून विद्य विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी प्रचारही सुरू केला होता, पण उमेदवारी जाहीर न झाल्याने तेही थंडावले आहेत. तेथे मनसेला संधी मिळणार का याबाबत उत्सुकता आहे. उत्तर पश्चिम मुंबईची जागा भाजपकडे की शिंदे गटाकडे हेही ठरलेले नाही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असतील तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.